सार्थ श्री dyaneshwari अध्याय सातवा. हे रोहिणीचे जळ तयाचे पाहता येई जै मूळ, तै रश्मी नव्हती केवळ होय ते भानू. तयाची परी किरीटी या प्रकृती झालिये सृष्टी. जै उपसंहारुनी की जै लठी दैमीची आहे. ऐसे होय दिसे न दिसे हे मजची माझी असे. मिया विश्व धरिजे जैसे सूत्रे मणी. सुवर्णाचे मणी केले ते सोनियाचे सुती ओविले. तैसे म्या जग धरिले सबाह्य बाह्य सबाह्य अभ्यंतरी. म्हणोनी उदकी रसू का पवनी जो स्पर्शू, शशी सुरी जो प्रकाशू तो मीची जाण. तैसाची नैसर्गिकू शब्दू मी पृथ्वीच्या ठाई गंधू. गगनी मी शब्दू वेदी प्रवणू वेदी प्रणवू. नराच्या ठाई नरत्व जे अहंभाविये सत्व, ते पौरुष मी हे तत्व बोली जतसे. अग्नी ऐसे आहाच ते जी नामाचे आहे कवच, ते परते केली आसाच निज तेज ते. मी आणि नानाविध योनी जन्मोनी भूते त्रिभुवनी, वर्तत आहाती जीवनी आपुलाल्या. एके पवनेची पिती एके तृणास्तव जिती, एके अन्नाधारे राहती जळे एके. ऐसे भूत प्रती आनान जे प्रकृतिवशे दिसे जीवन, ते आघवा ठाय भिन्न मीची एक.